नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, मी शेतकरी माल सटाणा इथून आलेलो आहे आज अ, विंचुरे गावात. आपल्यासोबत सचिन भाऊ आहेत. तर सचिन दादा त्यांनी आपलं त्यांच्या डाळिंब बागेसाठी वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश हे खत वापरलेले आहे त्यांच्या बागेसाठी. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. माझे नाव सचिन पोपट गायकवाड, राहणार विंचुरे.
तुमचा मोबाईल नंबर पण सांगा.
शहाण्णव तेवीस चौवेचाळीस वीस सतरा.
बरं, तुम्ही आपलं हे राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि हे खतं तुम्ही तुमच्या बागेसाठी वापरले, तर अं, तुम्हीच हे पहिलंच वर्ष वापरले तुम्ही?
हं, हं. हो, पहिलंच वर्ष आहे आमचं. आम्हाला अनुभव नसल्यामुळे आम्ही सहाव्या महिन्याला हा डोस वापरला, तर तो एक वेळेस न वापरता दोन वेळेस वापरला गेला पाहिजे.
बरं बरं
तिसऱ्या महिन्याला आणि बाग काढण्याच्या एक महिना आधी, म्हणजे सहाव्या महिन्याला.
बरं.
असं आता तर हे हा डोस टाकल्यानंतर साईज आली, चकाकी आली, कलर आला.
फुगवण वगैरे, कलर, चकाकी, हा. बरोबर. म्हणजे याच्या आधी तुम्हाला चकाकी बी नव्हती आणि फुगवण पण नव्हती तुमच्या फळाला.
हां, फुगवण पण नव्हती.
बरोबर. म्हणजे हे खाद्य टाकल्यानंतर तुम्हाला किती दिवसात रिझल्ट भेटला मग?
तो वीस दिवसानंतर.
वीस दिवसानंतर रिझल्ट भेटला.
हां.
आणि मग अ, इतर शेतकऱ्यांना मग तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करशाल का बुवा, मग हे खाद्य वापरल्यावर मग कसं काय रिझल्ट, तुम्हाला जो अनुभव आला तो बुवा इतरांना पण आला पाहिजे बुवा असं?
आम्ही हा एकच वेळेस उपाय करून बघितला पहिल्यांदा. पुढच्या वर्षी आम्ही डबल डोस लावू असं सांगू शेतकऱ्यांना.
बरोबर. मग इतर पिकांना बी तुम्ही वापराल का हे आपलं राघवेंद्र फट कांद्यांसाठी, उन्हाळी कांद्यांसाठी?
कांद्यासाठी वापरणार आहे आम्ही. हो, उन्हाळी कांद्यासाठी.
बरोबर. आणि पुढच्या वर्षी तुम्ही मग बागेसाठी वापराल वापरशाल का मग?
पहिला डोस तोच राहील आपला.
बरोबर. सा दादा दाखवा त्यांना फळाची साईज वगैरे. पुढे या थोडं. बघू शकता शेतकरी मित्रांनो, कलर बघा, चकाकी बघा, साईज बघा, हे बघा. हम्म. चालेल दादा, मग धन्यवाद.